लोकसभा निवडणुकीनंतर आता विधानसभा निवडणुकीची तयारी जोरदारपणे सुरू झाल्याचे चित्र वेगवेगळ्या विधानसभा मतदारसंघांमधून दिसून येत आहे. याला सोलापूर जिल्ह्यातील करमाळा विधानसभा मतदारसंघही अपवाद नाही. आता या विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढविण्यासाठी इच्छुकांची संख्याही वाढतच चालल्याचे दिसून येऊ लागलेले आहे. दरम्यान विधानसभा निवडणुकीची तयारी सुरू झालेली आहे. राजकीय घडामोडींना वेग आला आहे. इच्छुक उमेदवारांचे समर्थक कार्यकर्ते हे मतदारांना आपल्या नेत्याकडे आकर्षित करण्याचा प्रयत्न करू लागलेले आहेत. एकूणच सध्या विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने राजकीय वातावरण ढवळून निघत असल्याचे चित्र या ठिकाणी दिसून येत आहे. मात्र एक महत्त्वाचा मुद्दा मात्र दुर्लक्षित होत असल्याचेही प्रामुख्याने समोर येऊ लागले आहे. तो मुद्दा म्हणजे विकासाचा मुद्दा. विधानसभा निवडणूक लढवायची आणि करमाळ्याचा आमदार व्हायचे हे स्वप्न पाहून अनेकांनी तयारीला सुरुवात केली आहे. मात्र महत्त्वाचा मुद्दा हा येतो की ही निवडणूक लढवू इच्छिणाऱ्यांना नेमक्या कोणत्या मुद्द्यांवर ही निवडणूक लढवायची आहे, अर्थातच ते मुद्देही कोणत्या विकास कामांचे आहेत किंवा कोणत्या महत्त्वाच्या विकास कामांच्या मुद्द्यावर हे ही विधानसभा निवडणूक लढवू इच्छितात याविषयी आता चर्चा होणेही गरजेचे बनले आहे. विधानसभा निवडणूक तोंडावर आलेली आहे, त्या दृष्टीने हालचाली मात्र वेगाने होत आहेत. सोबतच आता हा महत्त्वाचा मुद्दाही समोर येणे आवश्यक आहे की आगामी विधानसभा निवडणूक ही नेमकी कोणत्या मुद्द्यांवर लढविली जाणार, कोणत्या विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढविण्यासाठी संबंधित उमेदवारांकडून किंवा भावी आमदारांकडून तयारी सुरू आहे, त्या मुद्द्यांवर आता चर्चा होणे गरजेचे आहे. सोबतच या मतदारसंघातील मतदारांची नेमकी कोणत्या विकास कामांची अपेक्षा येणाऱ्या लोकप्रतिनिधींकडून आहे त्याबाबतही चर्चा होणे गरजेचे बनलेले आहे. त्यामुळेच या व्हिडिओच्या माध्यमातून आमची Khabar Marathi टीम आपल्याला एक आवाहन करत आहे की एक जागरूक मतदार म्हणून तुम्हाला आता करमाळा विधानसभा मतदारसंघातील ही निवडणूक नेमकी कोणत्या मुद्द्यांवर व्हावी अशी अपेक्षा आहे ते मुद्दे आपण कमेंट करून नक्की नोंदवले पाहिजेत किंवा या मुद्द्यांबाबत आता चर्चा होण्यासाठी ते मुद्दे प्रकाशात येणे किंवा चव्हाट्यावर येणे हे देखील गरजेचे बनलेले आहे. मित्रांनो, तुम्ही करमाळा विधानसभा मतदारसंघातील वेगवेगळ्या भागातून जर हा व्हिडिओ पाहत असाल तर तुमच्या भागांमध्ये नेमकी कोणती विकास कामे होणे अपेक्षित आहे आणि कोणत्या विकास कामांच्या मुद्द्यावर आता ही विधानसभेची निवडणूक झाली पाहिजे असे तुम्हाला वाटते, ती तुमची मते कमेंट करून नक्की नोंदवा. सोबतच तुम्ही अद्यापही आपल्या Khabar Marathi या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते सबस्क्राईब करा आणि आमच्यासोबत कनेक्ट राहा. मित्रांनो, यापुढील काळातही आपण अशाच वेगवेगळ्या महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा करणार आहोत. धन्यवाद.